नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज ना संडे आहे आणि आज आहे कोळंबीचा म्हणजे नॉनव्हेजचा बेत आहे आज. तर कोळंबीचा रस्सा करायचा आहे. त्यात बघा मी हळद आणि मीठ कोळंबीला लावून ठेवलेलं आहे मॅरिनेशनसाठी. कोळंबीचा रस्सा करायचा आहे आणि ही आहे मुशी, तर याचा मुशी फ्राय करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवून देते त्यासाठी काय काय तयारी करायची. बघा आता तुम्हाला ना मुशीचं मॅरिनेशन दाखवून घेते. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. कोणत्याही मच्छीला थोडंसं मीठ जास्तच टाकायचं आहे आपल्याला, कारण त्याला परत कोटिंग येतं आपलं जे बेसन वगैरे आपण घेतो त्याचं. हळद अर्धा चमचा टाकली आहे. घरगुती गरम मसाला एक पाऊण चमचा टाकलाय. अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा धना मसाला टाकलाय. थोडासा कांदा लसूण टाकलाय. अशा पद्धतीने सगळे मसाले टाकून मॅरिनेशन करून घ्यायचंय. अर्धा तास असंच ठेवून द्यायचं याला. तोपर्यंत आता आपण ना कोळंबीची तयारी करून घेऊया. आता बघा ना कोळंबीसाठी ना मी काय केलंय, कांदा चिरून घेतलाय, 2 मोठे कांदे घेतलेत, एक टोमॅटो घेतलाय. हे आहे ना हिरवी मिरची एक, 10 पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीरीचं वाटण केलं, हिरवं वाटण. कोळंबीच्या रश्श्याला ना लसणाचं प्रमाण जास्त पाहिजे. एक बटाटा घेतलाय चिरून स्वच्छ धुवून आणि हा कढीपत्ता आणि ह्या 2 लसणाच्या कांड्या फोडणीसाठी ठेवल्यात. हे थोडंसं खोबरं घेतलंय, मसाला मिळून येण्यासाठी ना आपल्याला रस्सा करायचा आहे, तर मग त्यासाठी हे खोबरं घेतले. तर खोबरं मी भाजून घेते. साधारण ना कढईमध्ये 3 पळ्या तेल टाकले, कारण आहे ना कोणत्याही नॉनव्हेजच्या भाजीला तेल जरासं जास्तच लागतं आपल्या साध्या भाज्यांपेक्षा. तर मी आता त्याच कढईमध्ये ना हे खोबरं गरम करून घेते, म्हणजे भाजून घेते चांगलं, आपल्याला वाटण्यासाठी पाहिजे. आणि याच्यातच आपल्याला फोडणी करायची रश्श्याची. अशा पद्धतीने खोबरं भाजून घेतले, आता बारीक करून घेऊया. आता ना फोडणीची तयारी करून घेते, सुरुवात करते. गॅस बंदच आहे कारण तेल भरपूर तापलेलं आहे. 2 लसूण पाकळ्या अशाच टाकून घेतल्यात मी. कांदा टाकायचा आहे. गॅस चालू करते आता. कांदा चांगला लाल रंगावर परतून द्यायचा आहे आपल्याला, तोपर्यंत खोबरं वाटण करते. तर बघा कांदा बऱ्यापैकी कलर बदली झालाय त्याचा. टोमॅटो टाकून घेऊ.
चांगला टोमॅटो शिजवून द्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकते, कारण मी ना कोळंबीमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं कांदा टोमॅटो पुरतंच मीठ टाकते. चांगलं एकजीव होईपर्यंत शिजून द्यायचं आहे. बघा झाकण काढून घेतलंय आणि कांदा टोमॅटो अशा पद्धतीने एकजीव झालाय. आता ना आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची. गॅस फास्ट करायचं, चांगली परतून घ्यायची आहे. मसाले टाकून घेते. गरम मसाला आहे हा माझा, अर्धा चमचा टाकते, अर्धा चमचा मिरची पावडर आणि हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. हळद मी कोळंबीमध्ये टाकलेली आहे, तर मी आता टाकत नाहीये, मग जास्त त्याला कलर येईल पिवळसर. परतून द्यायचे जरा वेळ. धना पावडर टाकून घेते. बघा बटाटे पण टाकले आणि आता कोळंबी टाकते. ज्या हळद मिठाच्या पाण्यासकट आहे ना तशीच टाकून घेते. एक 5 मिनिट आपल्याला परतून द्यायची आहे. दुसरीकडे मी गरम पाणी करायला ठेवलंय. अशी परतून दिली की बटाटा पटकन शिजला जाईल. रश्श्यासाठी जे पण पाणी पाहिजे ते गरम करायला ठेवायचे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. गरम पाणी टाकून घेऊया. आपल्याला किती रस्सा पाहिजे त्या पद्धतीने टाकायचं आहे. खोबऱ्याचं वाटण पण मी टाकून घेते, कारण बटाटा पण शिजवायचा आहे अजून, तर रस्सा लागेल अजून. आणि सुकं खोबरं जे मी गरम केलं होतं ना, तर ते असं झालंय वाटून, तर ते पण टाकून घेते. इतकं पाणी टाकलंय मी. तर अशा पद्धतीने एवढा पातळ रस्सा केला, 2 माणसांसाठी हा रस्सा केला. मी तर अजिबात नॉनव्हेज खात नाही. आता चांगली उकळी येऊन द्यायची. त्यातला बटाटा आणि कोळंबी तर पटकन शिजेल, पण बटाटा थोडा शिजला गेला पाहिजे. तर उकळी येऊन देते कालवणाला चांगली. आता बघा कोळंबीच्या रश्श्याला उकळी येते. इकडे आपण याला पण मॅरिनेशन करून ठेवलंय. तर आता ते कशामध्ये तळायचं त्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते. 1 चमचा मी बेसन पीठ घेतलं, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, 1 चमचा तांदळाचं पीठ आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल काहीच हरकत नाही, बेसन पीठ, तांदळाचं पीठ किंवा रवाही घेऊ शकता. हळद घेतली किंचित, फक्त ह्या इतक्या सामानापुरतीच कलर आहे त्यामध्ये टाकलेली, आणि किंचित मीठ घेतलं आहे ह्या पिठाच्या चवीपुरतं.
आणि मग फ्राय लास्टला फ्राय करायला घेते. बघा गॅस बंद केला आहे, बटाटा कोळंबी दोन्ही पण शिजलं आहे आणि रश्श्याचा कलर पाहू शकता तुम्ही, इतका मी पातळसर ठेवला आहे. तो जसा अजून घट्ट होईल, थंड होईल तसा अजून घट्ट होईल तो, त्यामुळे एकदम घट्ट नाही केला आहे. कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीने आपला कोळंबी रस्सा तयार आहे. आता आपण फ्रायची तयारी करूया. बघा आता फ्राय पॅन ठेवलं आहे मी करण्यासाठी. तेल पण बऱ्यापैकी गरम झाले आणि मगाशी जे दाखवले ना तुम्हाला कॉर्नफ्लॉवर, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, त्याच्यात एक चमचाभर अजून रवा टाकून घेतला. रव्यामुळे काय होतं, पिठं पटकन जळली नाही जात, मच्छी व्यवस्थित फ्राय होते. आणि हे मॅरिनेशन केलेलं हे बघा, हे पण एकदम परफेक्ट मॅरिनेशन झालेलं आहे. तर आता ना एक एक आपण तळून घेऊया. अशा पद्धतीने कोट करायचं, झटकायचं थोडंसं, खूप जास्त पीठ नाही लावायचं. तेल तापलंय चांगलं तर मी थोडा गॅस स्लो केलाय. फ्राय पॅनमध्ये सोडून घेऊया. सगळे पीस मी एकाच वेळेस टाकलेत. चांगले एक साईडने फ्राय होऊन द्यायचे, नंतरच पलटी करायची. आता थोडा जरा वेळ गॅस कमी करते, कमी गॅसवर होऊन देते आणि पलटी करून घेते. बघा चिमट्याने मी आता पलटी करून घेते, चमच्याने केले तरी काहीच हरकत नाही. हे बघा, जास्त वेळा मच्छी कधीच उलट सुलट करायची नाही. जे आधी टाकलेले पीस आहे ते पहिले करून घ्यायचे. सगळी करून घेते मी आता. हा गॅस बंद करते. सगळी मच्छी बघा अशा पद्धतीने झाली, दाखवते मी तुम्हाला. डिश सर्व करून घेते. तेल गरम आहे, त्याच्यात 2 मिनिट ठेवते आणि काढून घेते सगळं. अजिबात तेल वगैरे मच्छीला खूप पचपचीत असं झालं नाही. मी तुम्हाला डिश सर्व करते आणि दाखवते. पाहू शकता हा संडे स्पेशल साधा आणि किती सोपा बेत झाला आहे नॉनव्हेजचा. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स करायला पण विसरू नका. चॅनेलवर नवीन आहे, काही चुका झाल्या तर सांभाळून घ्या ही अपेक्षा ठेवते. Thank you.